एक मला बोलतोय माईक घे माईक, याच्यामध्ये सगळा आवाज येतो साईडचा, आमचा फिश टँकचा आवाज येतो, गाण्यांचा आवाज येतो, पंख्याचा आवाज येतो. ओ ते टी शर्ट नाही घालायचा, चांगलं शर्ट घाला. माझ्या बरोबर येताना कधी पण चांगले कपडे घालायचे, असे घरातले कपडे नाही घालायचे. मी एवढी चांगली तयार होते आणि तुम्ही एकदम सिम्पल येता माझ्या बरोबर. हो नाही तर काय. तर आता आमच्या मॅडमची उरलेली शॉपिंग आहे ती आता आम्ही करायला चाललोय संध्याकाळी. आता वाजलेत 7:30 आणि आता थोडं थोडं सामान उरलेलं आहे, कारण उद्या संध्याकाळी ती निघणार आहे. सो तर संध्याकाळचा मार्केटमध्ये असं काही विशेष दिसत नाही. दाखवता आलं तर तुम्हाला मी दाखवते, नाही तर नाही. सो चला, काय काय घ्यायचंय जान्हवी? आवाज आवाज आवाज. Cover, scarf, dry fruits, pants काल अल्टरला दिल्यात त्या घ्यायच्यात. आणि काय ते टॅपचं काय वरती ग्लास, ग्लास आणि शूज. एवढ्या शूज अजून तिला पसंत पडले नाहीत. दोन दुकानात गेलेलो, तिला घालून बघितले, आवडले होते, पण काय माहिती तिने घेतले नाहीत. तिचं कुठं काय अडकलं, तिला एवढे महाग शूज नको नको हवे होते. त्याच्यामुळे आता ती जरा बघते चांगले आणखीन दुसरे स्वस्त आणि मस्त. तर आता आधी तिला घेऊन जाणार आहे, है ना आधी?
नाही, आधी तिथे घेऊन नाही जाणार.
<laughs> तिला घेऊन जाणार आहे आधी. आधी घेऊन चाललंय आता तिला. आता बघू तिला कोणते शूज आवडतात आहेत. आणि आम्ही दोघं पण आहेत, ते दोघं गाडीवर जाणार, बाईकवर, आम्ही ऍक्टिवावर जातो मार्केटला. झालं तुमचं? चला आता पहिली माझी डॉक्टर सोबत अपॉइंटमेंट आहे, डेंटिस्टकडेच जायचंय मला पण. पहिला आम्ही तिकडे जातो आणि नंतर मग मार्केटला. तर चला आता तुम्ही पण आमच्या बरोबर मार्केटला.
आता आलोय आम्ही स्टेशनला ह्या शूजच्या दुकानात. अजून ते दोघं आले नाहीयेत, तोपर्यंत म्हटलं आमच्या दोघांचे शूज बघून घ्यावेत. ती पण येईलच आता थोड्या वेळात. बघू आता या दुकानात तरी तिला शूज आवडतात की नाही आहेत. तिच्या साईजचे शूज आता त्यांना काढायला सांगितलेत, स्नीकर्स सांगितलेत. आणि इकडे जास्त व्हरायटी मला दिसली नाहीये, पण बघू आता इथे तिला आवडले तर ठीक आहे, नाही आवडले तर जाऊ मग आणखीन दुसऱ्या शॉपमध्ये. चिंटूशे किती छोटे शूज आहेत, <laughs> एकदम असं स्मॉल बेबी असल्यासारखं वाटतंय ते. मला नाही वाटत तिला हे आवडतील म्हणून. बघू दुसरा पण घालून बघूया, दुसरं पण त्यांनी दिलंय, पण त्यांच्याकडे व्हरायटी नव्हतीच जास्त, म्हणजे त्यांनी पहिल्याच सांगितलेलं व्हरायटी नाही आहे स्नीकरची, त्याच्यामुळे मला नाही वाटत तिला आवडतील.
तोपर्यंत आमच्या साहेबांचे शूजचं चाललंय. त्यांना बरेच दिवसापासून शूज नाही आहेत, म्हटलं चला शूज घ्या तुमच्यासाठी पण. मला हा आवडता कलर आहे. मला ब्लॅक कलर जरा पण नाही आवडत शूजसाठी. ब्राऊन कलर बरा वाटतो. ब्लॅकमध्ये एकदम वेगळंच दिसतं गेटअप. अजिबात नाही आवडत मला ब्लॅक कलर. सो आता त्यांना घेतले हे शूज, आवडले त्यांना पण. छान दिसतात आहेत, मस्त वाटतात आहेत. चालून बघा. हां, छान. फायनल घ्या घ्या, बिंदास घ्या. फायनली जान्हवीला ह्या दुकानामध्ये शूज नाही आवडले, तर तिला आता जायचं आहे झुडिओमध्ये. ती झुडिओमध्ये बघणार आहे शूज. तिथे पण आता तिला आवडतात की नाही काय माहिती, बघू. बघतीये तर खरं सगळीकडे ती हातात एक शूज घेऊन. बहुतेक तिला हे आवडले असावेत, पण मला काय ते एवढे खास नाही वाटत आहे. नाही, एवढे काय ठीक नाही आहे, पण शक्यतो बघू आता तिच्या आवडीचे. तिचे पप्पा बोलतात तिच्या आवडीचं घेत जा, तू तुझी चॉईस नको सांगत जाऊ. तर बघू आता ती काय चॉईस करते ते. पण मला तरी नाही आवडले इकडचे पण शूज. बघितलं, तिला पण नाही आवडले, तिने पण ठेवले. तिची माझी चॉईस तशी मिळती जुळती. सो लगेच घुसली मॅडम मेकअप. बापरे, इतकं सगळं सामान मेकअपचं घेऊन ठेवते, पण करत तर काही नाही, राहते तर सिम्पलच एकदम. झालं, आधी पण आला आता. टॅबला ग्लास लावायचा बाकी होता, ते ग्लास लावून आला आता तो पण.
तसं नको का स्कार्फ, पागल.
टेन्शन आहे ना पण हे असं टेन्शन नाही आणि असं असं पण करू शकतो.
दाखव.
छान घेतलंय.
हे असं कवर घेतलंय. चला.
पप्पा पप्पा जवानीचे पप्पा.
<laughs>
अरे आता पप्पा पप्पा याच्यात बॉक्स मध्ये ठेव.
काय स्टॉकिंग सॉक्स आहेत ना घरात?
तुला ठेवले ना बॉक्स ठेवला.
शॉर्ट्स ते तर तू बॉईज घालतात तसले घेतेस ना?
कुठे असतो?
त्या दुकानात जा जिथे मी तुला घेऊन गेलेली तिथे. का मी जाते तिथे.
चला. अरे याचं काय?
आता ह्या दुकानामध्ये आम्ही आलोय. आता बघू तिला कोणते शूज आवडतात. तीन दुकानं आमचे फिरून झालेले आहेत. तीन दुकानातले शूज तिला नाही आवडले. आता बघू. किती वैताग आला माहिती तुझ्या शूजनी. मला हे आवडले जास्त. कलर जरा ठीक आहे, म्हणजे असं डल नाही होणार. ती काय व्हाईटवरच शिक्का मारून बसली. छान दिसतात ते नवीन आहेत तोपर्यंत. त्याला तसे मेंटेन ठेवायला लागतात. हा, हे मस्त आहे.
ॲक्च्युली चांगलं दिसतात.
हा, एकदम व्यवस्थित जाणार. खरंच चांगले वाटतात आहेत.
जर तुला ब्लॅक घ्यायचे ना, सकाळचे स्पार्क्सचे बघितले ना, ते ब्लॅक घे. आणि जर तुला ब्लॅक सोडून दुसरा कोणताही कलर.
याच्यावर पण आणि त्या ड्रेसिंगवर पण चांगलं आहे. ये दाग कैसा है इसका?
ये हम इधर भी है. हा, दुसरा देतो.
चालून बघ.
कम्फर्टेबल आहे.
चला, फायनली तिला आता हे शूज आवडले आणि तिने ते घेतलेत. शूजचं शॉपिंग झाले आणि तिला आता तहान लागली, उसाचा रस प्यायला आली आहे ती. तिचे पप्पा लांब उभे राहिलेत कंटाळून आणि आम्ही तिघंजणं फिरतोय आता शॉपिंग करत.
हे काय, हे सगळे स्कार्फच आहेत ना? का दुपट्टे आहेत? स्कार्फ नाही? हा. तसे तर आपल्याकडे पण आहे घरात. नको तसे, तसे नको, त्याच्यात काय उपयोग नाही. मॅडमला माझ्या आता स्कार्फ घ्यायचा आहे. ग्रे काय कलर असतो का ग? किती का भैया? दे दो. झालं, स्कार्फ घेऊन झाला. आता काय बाकी उरले? हा, खोलून बघ ना. कन्फर्म झालं, स्कार्फ पण घेऊन झालं. हे बघ, मला हे असे आवडतात, मला हे असे, हे चांगले असतात. पैसे पैसे
पैसे पैसे द्या, पैसे कोण देणार? सगळं काय आम्हीच घेऊन द्यायचं का तुम्हाला? जीपे केले ना पप्पानी, करा ना.
तेव्हा तिथेच जा समोर, जे बाहेर लावले तेच. हा, तिथे बघ. हा, त्या.
झाले मॅडमच्या कानातले घेऊन आणि आता निघाले आहेत त्या जॅकेट घ्यायला. ऑलरेडी तिच्याकडे 2 जॅकेट आहेत, तरी पण ना अजिबात ही पोरगी ऐकत नाही. नको नको म्हटलं तरी पण हिला ना हे जॅकेट हवंच आहे. तिला सांगते कलर तरी ॲटलिस्ट दुसरे घे, ब्लॅक कलरचे तुझ्याकडे आहे ते कॉफी कलर तरी घे, तर नाही, तिला ब्लॅकच हवंय. हे असं म्हणून मला ना तिच्याबरोबर कंटाळा पण येतो शॉपिंगला. खरं तर खूप चुजी पोरगी आहे ही, पण आता लांब राहते ना म्हणून तिला काय असं वाटतं हवं नको ते घेऊन द्यावं. अशी पोरी पण ना सतवतात ना आई बापाला खरंच. ज्या गोष्टी आहेत त्याच त्याच त्यांना डबल का घ्यायला आवडतात तेच समजत नाहीये. तेच पैसे आपण दुसरं काहीतरी घ्यावं असं किती समजवलं ना तरी लेकरांना ना कळत नाही, ते त्यांचीच हौस पूर्ण करतात. हे बघा, सेम असंच एक जॅकेट तिच्याकडे आहे ब्लॅक कलरमध्ये, पण तिला हेच हवंय. आलो आता घरी.
किती शॉपिंग झाली? एक दिवस येते तर सगळी खरेदी करते.
मम्मीला साडी पण घेतली.
मम्मीला साडी नाही घेतली.
नाही, पण ही चांगली साडी घेतली. कितीला?
ही मला बर्थडे गिफ्ट घेतले बाबांनी आताच.
मस्त आहे, सिंगल.
मस्त झालं.
परत काय मागायचं नाही.
हो.
बर्थडे गिफ्ट दिलाय. काकांना सांगतो.
अजून बाकी आहे यार, एका साडीत थोडी भागत.
दाखवलास का तिचा आयपॅड? आयपॅडचा कव्हर
आयपॅड हा दाखव, हे बघ आयपॅड. आयपॅडचा कवर आधी घेऊन आलाय बघा, मस्त पैकी.
मस्त. रोटेटिंग कव्हर आहे, ती असं पण ठेवून वापरू शकते.
वाव. हा.
थोडा पुढे
चांगलं करून घेतलंय. ते पण तसंच होतं का?
ते रोटेटिंग नव्हतं, पण ते पण चांगलं सेम कव्हर होतं. जे 2000 आपल्याला दाखवलेलं ना, ते इथे तरी जास्तीत जास्त 400ला दिलं असतं आपल्याला.
जान्हवी, ऐक आता मी काय सांगते तिथे बस जरा.
थांब जरा बनव, मला इथे
पेन त्याच्यात ठेव.
पेनला याच्यात जागा नाही,
चेक करू.
पेनला असेल जागा.
त्यात पेनला जागा नाही, याच्यात नाही, या कव्हरमध्ये नाही.
बघ बघ, चेक कर, चेक कर.
नाही बघून घेतलं ना.
कसं पेनला जागा नाही? अरे मग मी तर असं झालं.
बघ आता याच्यावर शूज घालून बघ, चांगले नाही दिसत का?
हा हा जान्हवीचा हा युनिफॉर्म आहे.
जरा घाल.
ती होणार आहे.
हा शूज घाल ना.
ए तुला विन करायची आहे ना ते?
तिला लागणार.
शूज पण घाल.
चांगली गेली आहे.
फिटिंग बरोबर गेली.
मिररची टेलर चांगलीच आहे.
मी ते खूप डाग आहेत काढायला.
आधी मी काही नाही केलेलं आहे ते.
तू नसशील केलं पण ते डाग काढ.
अगं तू नाही केलंय, पण आता ते काढायला तर लागतील.
अरे यार ते कसं, ते कशाला लावते एप्रनला?
आम्हाला पूर्ण लावून फिरावं लागतं. पण ते शो साठी दिलंय आम्हाला
ही बघा आमची डॉक्टर. हे आजचं तिचं सगळं शॉपिंग.
चांगलं वाटतं बुट पण मॅचिंग एकदम.
जरा इकडे माझ्याकडे बघ.
असं आणि केस अशी अशी पूर्ण इथून इथून आतमध्ये आणि हेडकॅप आणि मास्क असं
हा, व्हेरी गुड,
बुट वगैरे चांगलं वाटतं ना, हाईट पण वाटते बुटांना ते.
व्हेरी गुड.
कॉलर ती आतली कॉलर वरती करायची.
तिचा पण दिसते नको, ते चांगलं नाही तिचं.
हा तिचा युनिफॉर्म.
व्हाईट पाहिजे, ब्लॅक घेऊ का?
चांगले दिसतात हे शूज, मस्त दिसतात आहेत. त्या शूजसाठी बापरे काय फिरवलंय आज जान्हवीने, अक्षरशः तंगड्या तोडल्यात. आता वाजलेत किती माहिती, रात्रीचे 11 वाजलेत. 11 वाजता आम्ही आलोय.
छान वाटतंय. ऑरा चांगला मारला.
एवढं सगळं महागाच्या वस्तू घेतलेल्या आहेत, जरा सांभाळून वापरा. टॅब एवढा महागाचा घेतलाय ॲपलचा, टॅबची पेन्सिल, हे शूज.
अरे किती मोठी बाटली घेतली? 1.5 लिटर घेतलीस तू यार.
सुकेल
हा
कारण की तो काय बोलला, आप अभी 1 लीटर लोगे ना वो 75-80 का आएगा,
आरामात तरी चालेल, पण डाग काढ.
हा.
इससे 100 रुपये में ये
कळालं का?
डाग काढ फक्त तू.
सही है ना.
सगळ्या वस्तू नीट सांभाळून वापरा, कारण काय आपण एवढे श्रीमंत नाही आहेत सारखे सारख्या वस्तू घ्यायला. ओके डॉक्टर साहेबा. हा, आणि खूप मेहनतीने. स्कार्फ दाखव तुझा तो ग्रे कलरचा त्याच्यावर.
चला, मेडिकलचा अभ्यास म्हटलं ना की हे सगळं असतंच. एवढं महागा महागाचं घ्यायचं. आताच आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं, दीदी ये तो कुछ नहीं, अगले साल next year, third year, fourth year उसका पढ़ाई इतना बढ़ेगा, उसको क्या क्या लेना पड़ेगा, वो मोबाइल भी नहीं देखेगी, बाद में मोबाइल भी रख देगी बाजू में, टैब नहीं देखेगी, मोबाइल नहीं देखेगी, सिर्फ पढ़ाई करेगी वो और कुछ नहीं करेगी. हाँ है ना हो? आताच आपल्याला डॉक्टरनी सांगितलं ना, या डॉक्टरनी ते बोलले पण, ओ चिंटू इतना पढ़ाई करेगी ना, उसको ना मम्मी पापा को फोन करने को भी टाइम नहीं मिलेगा. सच में एक एक बार मेरे पास लेके आओ चिंटू को एक बार, असं म्हणाला डॉक्टर.
Chintu.
कळालं?
Chintu.
Chintu is not Chintu.
Chintu, <laughs> ओ चिंटू की पढ़ाई कैसी चल रही है दीदी, असं म्हणाले. चिंटू की पढ़ाई कैसी चल रही है दीदी? बोले अभी तो स्टार्ट हुआ है, अभी नया नया है, सब उसको अच्छा लग रहा है उधर, अभी पढ़ाई स्टार्ट होगी तब मालूम पड़ेगा, है ना? ओके.
ओके.
द्या इकडं. आता किती वाजले? किती वाजले आपल्याला? शॉपिंगला आम्ही गेलो होतो 7:30 वाजता आणि आता आम्हाला वाजलेत बरोबर 11. 11 वाजता आम्ही घरी आलोय आणि तिचं शॉपिंग करता करता आम्ही सगळ्यांचंच शॉपिंग केलंय, सगळ्यांसाठीच काही ना काही काही ना काही घेतलंय. सो फायनली तिचं महत्वाचं होतं, कारण तिचं हे पहिलंच वर्ष आहे. एकतर मेडिकलचा अभ्यास आणि मेडिकलचे इन्स्ट्रुमेंट आणि मेडिकलचा युनिफॉर्म आणि शूज सगळं तिला नवीन नवीन हवं होतं आणि वेगळं वेगळं हवं होतं. जसं त्यांना डीननी सांगितलंय तसंच घ्यायचं होतं, तर तसं घेतलं आणि आता आम्ही आलोय. तर असा हा आमचा शॉपिंगचा ब्लॉग.
चालू काय 3.
आणि तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला सांगा कॉमेंटमध्ये. नेहमीप्रमाणेच माझ्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye bye. सगळं वरती ठेवून द्या आधी आता ते.
हे आहे बघ, हा पेन आणि हे असंच ठेवायचा.
बापरे, आज इतका पसारा पसारा झालाय घरामध्ये, एवढं सामान झालंय. रोज इतकं छान क्लीन घर असतं आणि आज नुसतं पसाऱ्याने घर भरलंय. बॅग झाली, शूज झाले, कपडे झाले, काय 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 झालं बाबा. सगळं उचलून वरती ठेवून दे. हे काय आहे?
अंडर.
थकलोय आता. आज दिवसभर आम्ही फिरतीवरच आहे. दुपारी तर टॅब वगैरे घ्यायला गेलो, त्याच्यानंतर जरा घरी आलो, जेवलो, आराम केला. परत संध्याकाळी मार्केटला जे गेलोय ते आत्ता घरी आलोय. आता जेवायचंय, जेवून घेतो आणि झोपतो मस्तपैकी निवांत. चला, bye bye.
The next day.
Bye bye. सांभाळून जायचं व्यवस्थित, ट्रेनमध्ये चढायचं, दगदग करायची नाही आणि गेल्या गेल्या पहिलं सीट घ्यायची बसायला. दादाजवळ बॅगा दे.
दादा पण
काय?
गोवा में आला.
<laughs> हा काय दादाजवळ बॅग्स दे, तू पहिला आतमध्ये चढ बस आणि नंतर तो तुला बॅग आणून देईल.
जो हमें याद है. लेडीज मध्ये चढू शकतो तो?
चढू शकतो, तिचे पप्पा नाही चढलेले गेल्या वेळेला, सामान द्यायला नाही आतमध्ये आलेले. माणूस काय बसणार नाहीये, रिटर्न येणार आहे परत. Okay bye bye, see you.
Bye bye bye
Tata तर कर मग. <laughs> आणि तू रे गाडी एकदम हळू
bye bye
तो रुमाल घ्या, रुमाल तुला.
चालव,
मला ना मला आहे.
गाडी चावी होती ते.
गाडी स्लो चालव हा एकदम.
मला आहे गाडीची गाडी.
ऍक्टिवा कुठे आहे?
इथेच आहे माझी.
चावी तुझ्याकडे ऍक्टिवाची.
हा.
चलो
हेल्मेट तुझं आहे ते.
bye.
Bye.
सांभाळून ये.
शाळेला ह्यांच्या घराचा आवाज.
सांभाळून ये बेटा.
हो हो हो.
बाय बेटा, जाणे.
बाय जान्हवी.
बाय तर बोल.
काय करतो तू वरती?
सो फायनली 2 दिवसाच्या सुट्टीनंतर आता ती निघाली आहे. संध्याकाळचे वाजलेत 5 आणि आता ती निघाली.
झाली तिची 2 दिवसाची सुट्टी संपली आणि आता बघा हे घर पसारा थोडासा उरलाय, आता हा आधीचा पसारा आहे. 2 दिवसापासून तिची इतकी शॉपिंग चालली आहे, सगळ्या इथे तिचा पसारा पडलेला होता. आज हे झालंय सगळं रिकामी. ही तिला सॅग नको होती, ती आता ती इथंच ठेवून गेली आहे. तिला नवीन बॅग घेतली आहे. ज्या काही गोष्टी तिला नको होत्या त्या तिने ती इथेच ठेवल्यात आणि आता त्या बाकीच्या नवीन नवीन वस्तू घेतल्यात त्या आता सगळ्या घेऊन गेली. आता एवढं सगळं आता मला घर आवरायचं, सगळ्या घरात पसारा झालेला आहे. हे सगळं आता मला आवरायचं आहे, नीटनेटकं करायचं आहे. जस्ट गेली आहे ती आता, त्याच्यामुळे जरा वेळ मी आता बसते, कारण तिला संध्याकाळचा डब्बा पण दिला. म्हणजे आता रात्री तिकडे गेल्यानंतर तिला जेवण डब्बा दिलेला आहे, ते सगळं बनवत होते. किचनवर पण आता भरपूर पसारा पडलेला आहे, ती पण कामं करायची आहेत. 2 दिवस घरात आली तर घर कसं मला एकदम भरल्यासारखं वाटलं, नाहीतर रोज एकदम शांतता असते आमच्या घरात, कारण हे पण कामाला जातात, आधी पण कामाला जातो, मी एकटीच घरामध्ये असते. घरातली कामं झाली की मी आणि शांतता, एवढेच आम्ही एकमेकांचे सोबती आहोत आता सध्या. आता 2 दिवसासाठी ती आली तर इतकं छान वाटत होतं. 2 दिवस असे आमचे पण कधी निघून गेले कळलं नाही. ह्यांनी पण सुट्टी घेतली होती, खाल्लोय पिल्लोय मस्तपैकी तिच्यासोबत, तिच्या आवडीचं फिरलोय पण, तिच्या आवडीची शॉपिंग झाली तिच्यासोबत, आमच्या दोघांची पण झाली, आधीची पण झाली. असा टाइमपास छान झाला होता. आणि आता गेली, आता येईल 15-20 दिवसांनी येईल. एवढ्या एवढ्या दिवसांनी आपल्या लेकराला बघायचं म्हणजे कसं एकदम हे होतं ना, <laughs> रोज डोळ्यासमोर असणारं लेकरू. तरी ठीक आहे, काय काय मुलं तर किती लांब जातात शिक्षणासाठी, आमची तर जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. आम्ही पण तिला केव्हाही जाऊन भेटू शकतो. पण तरी पण मला ना तिला रोज माझ्याबरोबर असते ती एक सवय झालेली आमच्या दोघींना एकमेकींबरोबर इतक्या दिवसापासून. आणि आता 15-15 20-20 दिवसांनी आता ती येणार, तर तेवढे दिवस मी एकटीच. ती आली की एकदम छान वाटतं, पण आगाऊ पण तितकीच आहे बरं का, खूप आगाऊ आहे ती. कारण ना तिचं जराही आधी बरोबर पटत नाही, दोघांची एवढी मस्ती असते, एवढी भांडणं असतात ना, आणि तिचं जराही त्याच्याशिवाय पान हलत नाही. त्याला विचारल्याशिवाय कुठलीच गोष्ट ती करत नाही.
खूप आगाऊ आहे पण ती. <laughs> पण छान वाटत होतं. सो फायनली आता ती निघाली. 2-3 तास लागतात तिला, 3-3.5 तास पोचायला. आता ती पोचेल की तिथून मग फोन करेल मला पोचल्यानंतर. तर आता मी उरकते, सगळं झालंय माझं. घर जरा आवरते, खूपच घर घाण आहे आणि माझा अवतार तर त्याहून घाण आहे. त्यामुळे मी माझ्याकडे कॅमेरा धरला नाही, नाहीतर तुम्ही म्हणाला असं काही दाखवत बसली आणि बोलत बसली. रोज एवढी नटून थटून असते आणि आता एकदम गबळ्यासारखी आहे, त्याच्यामुळे सॉरी, माझा चेहरा काही मी दाखवत नाही. चला आता नेक्स्ट टाईम जेव्हा ती येईल तेव्हा एक नवीन ब्लॉग करू आम्ही. तोपर्यंत tata, bye bye, see you.